नमस्कार, मी Atul Kulkarni Mumbai डायरीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आता एक एक निवडणुका जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. कालच नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या. दोन डिसेंबरला त्यासाठी मतदान होईल, तीन डिसेंबरला मतमोजणी होईल. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर जी काही गदारोळ दुबार मतदारांचा सुरू आहे, मतदार यादीत दोन दोन नावं आहेत, तीन तीन ठिकाणी नावं आहेत, असा आरोप विरोधकांकडून केला जातो आहे आणि त्याला कोणीही निवडणूक आयोगाकडून किंवा अधिकारवाणीने कोणीतरी काय खरं आहे काय खोटं आहे हे सांगायला पाहिजे, ते सांगत नाही आहे. यामुळे मतदारांच्या मनात प्रचंड संभ्रम आहे. काल निवडणूक आयोगाची आपण नि आयुक्तांची पत्रकार परिषद पाहिली, राज्य निवडणूक आयुक्तांची. त्याच्यावर अनेक आक्षेप घेतले गेले पत्रकारांकडून, अनेक प्रश्न विचारले गेले, मात्र फारसे समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत असंही त्यातून समोर आलं. नेमकं खरं काय खोटं काय आणि नेमकं हे कशामुळे घडतंय ही माहिती मी तुम्हाला आज देणार आहे आणि मग तुमच्या लक्षात येईल की कशामुळे हे सगळं सुरू आहे. आपल्याकडे दोन यंत्रणा आहेत, एक केंद्र स्तरावर आहे, एक राज्य स्तरावर आहे. केंद्र स्तरावरची जी निवडणूक यंत्रणा आहे त्याला केंद्रीय निवडणूक आयोग म्हणतो आपण, जी लोकसभा विधानसभा यांच्या निवडणुका घेते. आणि स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या राज्य निवडणूक आयुक्त म्हणून असतात, ते घेतात. त्यांना राज्य निवडणूक सचिव म्हणून मदतीला असतात. हे I S दर्जाचे अधिकारी आहेत आणि ते ही निवडणूक सगळी कंडक्ट करतात. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं काम हे राज्य निवडणूक आयुक्तांचं आहे. मग सगळे आक्षेप त्यांना विचारले जात आहेत, पण याच्यात खरी गंमत आहे. हे आयुक्त मतदानासाठी जी यादी मतदारांची घेतात ती यादी कुठली घेतात, तर ती यादी आता जी विधानसभा निवडणूक नुकतीच झाली असेल त्या विधानसभेची यादी ते गृहीत धरतात आणि त्या यादीनुसार ते काम करतात. आत्ता आपल्याकडे वर्षभरापूर्वीच विधानसभेच्या वर्षही झालं, निवड निवडणुका झाल्या विधानसभेच्या, नवीन सरकार सत्तेवर आलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यावेळी जी निवडणूक यादी होती तीच म मतदार यादी होती, तीच मतदार यादी आता वापरली जाणार आहे. मग ही मतदार यादी वापरायचा निर्णय कोण घेतं? ही मतदार यादी बदल करा असा मागणी होत असताना ती का बदलली जात नाही? तर याला देखील काही कारण आहेत. विधानसभेच्या निवडणुकीला जी यादी वापरली जाते तीच यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला वापरावी अशी कायद्यातली दुरुस्ती राज्य सरकारने एकोणतीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी केली. मुंबई महानगरपालिका अधिनियमामध्ये ही दुरुस्ती केली. इतर महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या, नगर परिषद, नगरपंचायत आणि ग्रामपंचायत यांच्याशी संबंधित इतर अधिनियमांमध्ये देखील अशीच दुरुस्ती केली. त्यावेळी मुख्यमंत्री मनोहर जोशी होते. प्रभाग रचनेचे अधिकार जेव्हा राज्य सरकारने स्वतःकडे घेतले, प्रभाग रचना कशी असावी याचे अधिकार राज्य सरकारने स्वतःकडे घेतले, त्यावेळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते.
प्रभाग रचनेचे अधिकार घेत असताना मतदार यादी कोणती वापरावी यासाठी देखील कायद्यात दुरुस्ती करण्याचा अधिकार राज्य सरकारला होता, मात्र राज्य सरकारने तो केला नाही. म्हणजे काय झालं की विधानसभेच्या वेळी जी मतदार यादी आहे तीच मतदार यादी महापालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला वापरावी असं जे एकोणीसशे शहाण्णवला दुरुस्ती केली गेली त्यानुसार ही यादी आता वापरणं बंधनकारक झालं. त्यावेळी जर तशी दुरुस्ती केली असती की राज्य सरकार ठरवेल की कोणती मतदार यादी घ्यायची, ते जर ठरवलं गेलं असतं आणि लेटेस्ट मतदार यादी घ्यावी अशी जर दुरुस्ती झाली असती तर मग एकोणीसशे शहाण्णवला जो काही सरकारने दुरुस्ती केली होती ती बंधनकारक राहिली नसती. दुर्दैवाने तसं झालं नाही. आणि मग आता विधानसभेला जी यादी होती ती यादी एक जुलैची यादी ही निव राज्य निवडणूक आयोग आयुक्तांनी मान्य केली आणि ती यादी त्यांनी वापरायचा निर्णय घेतला. म्हणजे विधानसभेला जे मतदार यादीमध्ये गोंधळ होते, त्याच्यावर आरोप झाले, डबल डबल नावं होती, काही जणांची नावच वगळून टाकलेली होती, तीच यादी आता एक जुलैची यादी म्हणून सरकारला दिली गेली निवडणूक आयुक्तांना, केंद्रीय निवडणूक आयोगाकडून, आणि त्या यादीनुसार आता मतदान होईल किंवा सगळी प्रक्रिया पार पडेल. यासाठी मग राज्य निवडणूक आयुक्तांचा काहीच रोल नाही का? तर राज्य निवडणूक आयुक्तांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला लिहिलं की एक ऑक्टोबरपर्यंतची यादी आम्हाला वापरू द्या. म्हणजे एक ऑक्टोबरपर्यंत जी यादी बदल केलेली आहे, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट, सप्टेंबर ह्या तीन महिन्यात जे काही बदल झाले असतील यादीत, दुरुस्त्या झाल्या असतील नावांच्या, त्या गृहीत धरून एक ऑक्टोबरपासूनची यादी आम्हाला वापरू द्या असं राज्य आयुक्तांनी, निवडणूक आयुक्तांनी केंद्राला लिहिलं. केंद्र सरकारने यावर कसलंही उत्तर दिलेलं नाही. आता याच्यात आणखी एक ज्याला काय म्हणू ट्रिकी पोझिशन आहे. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय असा दिलेला आहे की एकतीस जानेवारीच्या आत तुम्ही निवडणुका पार पाडल्या पाहिजेत. एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका पार पाडायच्या तर जी यादी सरकारच्या म्हणजे निवडणूक आयुक्तांच्या हातात आहे त्याच यादीनुसार त्यांना निवडणुका घ्याव्या लागतील आणि त्यांच्याकडे एक जुलैची यादी आहे, एक ऑक्टोबरची नाही. एक जुलैची यादी देखील निवडणूक आयोगाने केंद्राच्या दोन महिन्यांनी दिली सरकारला. आता त्या यादीनुसारच प्रभाग रचना होतील, त्या यादीनुसार मतदारसंघांची फेररचना जे काय असेल ते सगळं त्या यादीनुसार होईल. जर एक ऑक्टोबरची यादी दिली तर त्या सगळ्या गोष्टी बदलायला आणखी पुढे जावं लागेल आणि त्याच्यामुळे ही निवडणूक पुढे जाऊ शकते एकतीस जानेवारीच्या. आणि मग ती जायची असेल तर पुन्हा सर्वोच्च न्यायालयात जायचं आणि त्यांना सांगायचं की असा असा प्रॉब्लेम झाला आहे, आम्हाला नवीन यादी घेऊ द्या. ह्या सगळ्या भानगडीमुळे झालं असं की केंद्रीय निवडणूक आयोगाने जी यादी दिली तीच यादी आता ग्राह्य धरली गेली. याच्यात राज्य निवडणूक आयुक्त काहीच करू शकत नाहीत, पण ही वस्तुस्थिती सांगण्याचं धारिष्ट्य राज्य निवडणूक आयुक्त आयुक्ताकडे नाही, कारण त्यांना भीती वाटते की आपण जर बोलायला जावं तर केंद्रीय निवडणूक आयोगाला काय वाटेल. पण वस्तुस्थिती लोकांसमोर ठेवली नाही तर मग लोकांच्या मनात गैरसमज होतात आणि ते गैरसमज दूर करायचं काम मग करायचं कोणी शेवटी, आणि मग वेगवेगळे आरोप होत आहेत. आता त्यांनी असं ठरवलं की एक ऑक्टोबरची यादीचं उत्तर जर आम्हाला दोन तीन दिवसात आलं नाही तर आम्ही त्याच्यावर निर्णय घेणार नाही. आता महानगर नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका तर जाहीर झाल्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका या निवडणुकांसाठी जरीसुद्धा आयोगाने सांगितलं की तुम्ही एक ऑक्टोबरची यादी वापरा तर त्याच्यात काही फरक पडू शकतो. पण सगळ्या विरोधक पक्षाच्या नेत्यांनी हे केंद्रीय निवडणूक आयोगाला सांगायला पाहिजे की तुम्ही ती यादी द्या आम्हाला वापरायला, पण तेही दिली जात नाही, त्याच्यावर काही निर्णय होत नाही. आणि आपण इकडे आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी असं जे काही म्हणतात तशी परिस्थिती आहे. सगळं आहे ह्या समस्येचं मूळ केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आणि आपण धो धोपटण्याचं काम करतोय राज्य निवडणूक आयुक्ताला. राज्य निवडणूक आयुक्तही काही मोकळेपणाने सांगत नाहीत, ही वस्तुस्थिती लोकांसमोर ठेवत नाहीत आणि ठेवली तर ती कुणी ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नाही. अशी सगळी विचित्र परिस्थिती झालेली आहे. आता मध्यंतरी मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी सांगितलं की नॉमिनेशनच्या दिवसापर्यंत जी नावं यादीत येतील ती यादी वापरली गेली पाहिजे. आता मुळात तशी यादी वापरायची असेल तर पुन्हा मूळ कायद्यात दुरुस्ती करावी लागेल अधिनियमामध्ये, आणि ती दुरुस्ती जर झाली नाही तर मग ही यादी कशी वापरता येईल? म्हणजे काय होतंय की फारशी काही माहिती न घेता सगळेच जण सगळ्या विषयावर बोलतायत आणि परिस्थिती संभ्रमाची लोकांच्या मनात निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या परिस्थितीत काही नेत्यांनी जिल्हा परिषद महापालिकेच्या निवडणुका कधी होतील याच्या तारखाही जाहीर करून टाकल्या. आता भाजपचे काही नेते एवढे उत्साही आहेत की ते निवडणुकीच्या तारखा आम्हाला माहिती या तारखेला निवडणुका होणार आहेत असं सांगून टाकतात. आता निवडणुकीच्या तारखा जाहीर करायचं काम कोणाचं आहे तर ते राज्य निवडणूक आयुक्तांचं आहे. त्यांनी तारखा जाहीर कराव्यात, त्यांनी कार्यक्रम जाहीर करावा, तर त्याच्याऐवजी भाजपचे नेते तारखा जाहीर करतात, या या दिवशी हे हे होणार. आमच्याकडे मध्यंतरी एक भाजपचे ज्येष्ठ नेते आले होते, ते बोलताना म्हणाले की महापालिकेच्या निवडणुका जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात होणार आहेत. आता दुसऱ्या आठवड्यात निवडणुका होणार आहेत हे त्यांनी सांगायचं की राज्य निवडणूक आयुक्तांनी सांगायचं? पण प्रत्येकाने मला किती माहिती आहे दाखवण्याच्या उत्साहात सगळेजण हे करतात. आता इतके दिवस विरोधक बोलत होते मतदार यादीत डबल डबल नाव आहेत म्हणून, आता भाजपचे नेतेही बोलायला लागले मतदार यादीत डबल नाव आहेत म्हणून. परवा आशिष शेलारांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की मुस्लिम मतदारसंघामध्ये जी मुस्लिम बहुल मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर डबल डबल नावं आहे, म्हणजे इनडायरेक्टली त्यांनी हे मान्य केलं की मतदार यादीत डबल नावं आहेत. कुठल्या धर्माची आहेत कुठल्या धर्माची नाहीत याहीपेक्षा मतदार यादीत डबल नावं आहेत हे त्यांनीही मान्य केलेलं आहे. सगळ्याला सगळं माहिती आहे, पण बदल करायची तयारी कोणाची नाही आणि जे काही करायचं असेल ते केंद्रीय निवडणूक आयोगाने करायचं आहे. त्यांना जाऊन कोणी हे सांगायचं धारिष्ट्य दाखवत नाही आणि केंद्रीय निवडणूक आयोग देखील याच्याबद्दल काही बोलत नाही. आता राज्य निवडणूक आयोगाला जर विचार आयुक्तांना विचारायला गेलं तर ते म्हणतात की आमचे खुलासे कोणी छापत नाही, आम्ही कोणाला सांगायचं.
आम्ही सांगितलं तर कोणी लक्षात घेत नाही. आता मध्यंतरी एक बातमी आली की नवी मुंबईमध्ये आयुक्तांच्या बंगल्यात दोनशे नावं निघाली, दीडशे दोनशे नावं नवी मुंबईमध्ये. आता आयुक्तांच्या बंगल्याचा पत्ता कसा असेल? जेव्हा याचा खोलात जाऊन शोध घेतला तेव्हा मलाच निवडणूक आयुक्ताच्या विभाग ऑफिसमधून असं सांगण्यात आलं की ती जी नावं आहेत ती आयुक्ताचा बंगला जिथे आहे, आयुक्त बंगल्याचा रस्ता असा तो उल्लेख आहे. म्हणजे याचा अर्थ ते आयुक्ताच्या बंगल्यात ना लोक राहतात का? आता दुसरा मुद्दा होता जिथं सार्वजनिक शौचालय, सुलभ शौचालय आहेत त्याच्यावरचा पत्ता दिलेला आहे. आता आपल्याकडे के केंद्र सरकारची योजना होती की सुलभ शौचालय जिथे कुठे बांधलं जाईल तिथं ते मेंटेन करणाऱ्याला राहण्यासाठी जागा द्यावी. आता तिथं राहणारी जी व्यक्ती होती ती त्या सुलभ शौचालयाच्या वर एक छोटंसं घर होतं, खोली बांधलेली, तिथं राहत होती. त्यांनी तिथं नाव नोंदवलं होतं, त्यांनी तिथला पत्ता दिला, सुलभ शौचालयाच्या तिथे राहतो म्हणून. नंतर शोध घेतला, तो माणूस तिथे राहतच नाही. ह्या ज्या काही घोळ आहेत यादीतले, हे जोपर्यंत निवडणूक आयुक्त किंवा ते कोणाला तरी ज्याला प्राधिकृत करतील किंवा ही माहिती अधिकृतपणे आमच्याकडून हे अमुक अधिकारी सांगतील, कोणीतरी निवडणूक आयुक्ताकडून राज्याच्या ही माहिती वेळोवेळी खुलासे दिले पाहिजेत, स्पष्टीकरणं दिली पाहिजेत, सांगितलं पाहिजे. प्रोॲक्टिव्हली राज्य निवडणूक आयुक्तांनी हे सांगितलं पाहिजे, पण ते दुर्दैवाने होत नाही. त्यामुळे संभ्रम जास्तीत जास्त वाढत चाललेला आहे. आणि जर मतदार याद्यांमध्ये अशीच नावं डबल झाली वगैरे, मध्यंतरी आपण लोकमतमधून एक लेख लिहिला होता मी की जर तुम्हाला डबल नावं आढळत आहेत ना, तर त्या नावांपुढे तुम्ही काहीतरी खूण करा, दोन फुल्या मारा की ही नावं डबल आहेत, यादी मतदार यादीच्या शेवटी उल्लेख करा की ही नावं डबल लिहिलेली आहेत. तर ह्या ज्या काही सूचना त्या लेखातून केल्या होत्या त्या सूचना नंतर काल जेव्हा पत्रकार परिषद झाली तेव्हा त्या राज्य निवडणूक आयुक्तांनी मान्य केल्या आणि त्या सूचना त्यांनी सांगितल्या सुद्धा की आम्ही आता मतदार यादीमध्ये ज्यांची डबल नावं आहेत त्यांच्या नावापुढे दोन स्टार देणार आहोत, त्यांच्या खाली उल्लेख करणार आहोत की दोन स्टार ज्या नावापुढे आहेत त्यांची नावं डबल आहेत, मग त्यांनी कुठेतरी एकाच ठिकाणी मतदान करावं वगैरे वगैरे. आता मूळ मुद्दा असा आहे की नावं डबल कशी होतात. जर खरोखर कोणी जाणीवपूर्वक नावं डबल टाकली असतील तर तो वेगळा भाग आहे, पण माझं नाव एखाद्या मतदार यादीत आहे आणि मी ती जागा सोडली आणि मी दुसरीकडे राहायला गेलो तर माझं मतदार म्हणून कर्तव्य आहे की मी त्या यादीतून माझं नाव काढून टाकलं पाहिजे आणि या यादीत नाव ठेवलं पाहिजे. मी याही यादीत माझं नाव ठेवतो, त्याही यादीत माझं नाव ठेवतो आणि मग अशी दोन नावं दोन ठिकाणी दिसली की मग कोणीतरी सांगते की बघा या माणसाचं नाव दोन ठिकाणी आहे. आता तर आज राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की एका महिलेचं नाव दोनशे ठिकाणी आहे. आता हे पूर्णपणे वेगळा प्रकार आहे, एका महिलेचं नाव दोनशे ठिकाणी येतं कसं वगैरे हा वेगळा भाग आहे. पण आपली देखील तेवढीच जबाबदारी आहे की माझं नाव कुठल्या तरी एका मतदार यादीत असलं पाहिजे. आपण तेही बघत नाही आणि मग नंतर मतदार यादी आपण तपासत नाही मतदानात जाण्यापूर्वी. आणि मतदान आपल्याला माहिती असतं की माझं मतदान केंद्र अमुक ठिकाणी आहे, मी तिथे जातो आणि नंतर माझं नाव दिसलं नाही की मी सांगतो माझं नाव काढून टाकलं, माझं नाव डिलीट केलं. अरे पण ते मतदार यादीचा ॲप आहे इलेक्शन कमिशनचं, त्याच्यावर तुम्ही जाऊन तुमचं नाव तपासू शकता, तुमचं मतदान केंद्र तपासू शकता, तुमचं मतदार यादीतला नंबर तपासू शकता. पण आम्ही तेही बघत नाही. सगळ्याच बाजूंनी काही ना काहीतरी कमतरता आहे आणि परिणामी हे सगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत. या सगळ्यावर उपाय एकच आहे, राज्य निवडणूक आयुक्तांनी प्रोॲक्टिव्हली येणाऱ्या प्रत्येक तक्रारीचं खंडन केलं पाहिजे, निरा निराकरण केलं पाहिजे, वस्तुस्थिती लोकांसमोर ठेवली पाहिजे. जर खरोखर डबल नावं असतील तर त्यांनी तेही मान्य केलं पाहिजे की ही नावं डबल आहेत, आम्ही यांना मतदान करू देणार नाही. समजा जसं सुलभ शौचालयावर कोणी राहत होता त्याची वस्तुस्थिती काय ती देखील, ह्या छोट्या छोट्या गोष्टी रोज निवडणूक आयुक्तांनी पत्रकार परिषद घेऊन रोजच्या रोज सांगितल्या पाहिजेत. तर आणि तरच या निवडणूक प्रक्रियेविषयी पारदर्शकता निर्माण होईल, लोकांच्या मनात या व्यवस्थेवर विश्वास बसेल. आणि जर हे झालं नाही तर त्याचा निष्कर्ष एकच निघेल की हे सगळं काहीतरी घोळ चाललेले आहेत, आपल्याला अंधारात ठेवून चाललेलं आहे, आयत्यावेळी आपली नावं उडवून टाकली जातील आणि मग लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरचा विश्वास उडून जाईल. आणि तो जर उडाला तर मग कोणी अ निवडून आला काय, ब निवडून आला काय, लोकांचा यंत्रणेवर विश्वासच राहणार नाही. आणि तो जर विश्वास राहावा असं वाटत असेल तर ह्या सगळ्यात मोठी जबाबदारी या सगळ्याची, जेवढी मतदारांची आहे त्यापेक्षा शंभरपट जास्त जबाबदारी राज्य निवडणूक आयुक्तांची आहे. त्यांनी वेळच्या वेळी प्रोॲक्टिव्हली या गोष्टी लोकांसमोर आणल्या पाहिजेत, सत्य सांगितलं पाहिजे, झालेल्या आरोपांची शहानिशा करून त्याची वस्तुस्थिती लोकांसमोर ठेवली पाहिजे. तर आणि तरच या निवडणुका निकोप पद्धतीने आणि कुठलेही आरोप न राहता पार पडतील हे मात्र नक्की. तुम्हाला या अनुषंगाने जे काही विषय माहिती करून घ्यावे असं वाटत असेल किंवा कोणाशी आणखी तपशीलवार तुम्हाला माहिती हवी असेल कोणाकडून तर तुम्ही जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आपण वेगवेगळ्या लोकांना या मुंबई डायरीमध्ये चर्चेलाही बोलवू, वेगवेगळे विषय मी तुमच्यापुढे या निमित्ताने मांडेन. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या भागात नेमकं काय चाललंय तेही मी तुमच्यासमोर ठेवेन. भेटत राहू मुंबई डायरीमध्ये. नमस्कार.